प्रभाग क्रमांक 4 इथं नुकताच विविध विकास कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष सहकार्यानं आणि माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 4 मध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा पार पडला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत अंबिका चौक ते भीमरत्न चौक रस्ता डांबरीकरण तसंच बसवनगर इथं समाज मंदिर बांधकाम आणि SR Gaikwad सभागृहाचा लोकार्पण सोहळा न्यू बुधवारपेठ येथील जम्मा वस्ती इथं पार पडला. याप्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, विनायक विटकर, माजी सभागृह नेते संजय कोळी, भाजपाचे युवा नेते अनंत जाधव, सचिन कुलकर्णी, नागेश येळमेली, राजाभाऊ काकडे, गोपाळ झवर, अरुण भालेराव, मधुकर दोड्यानूर, भीमराव होवाळ, दिलीप फडतरे, अश्विन गायकवाड, महेश गजधाने, सुधीर बिडबाग, सुरेश गायकवाड, श्रीकांत भंडारे, अमोल धेंडे, वनिता कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वाधिक निधीचा सदुपयोग करत प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकलाय अशी प्रतिक्रिया भाजपाचे युवा नेते अजित गायकवाड यांनी यावेळी दिली.
एवढंच सांगतो मालक, प्रस्तावना करत असताना प्रभाग 4 असेल आणि आम्ही गायकवाड फॅमिली असेल, अजित गायकवाड असेल, इथं आमच्यासाठी आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांचा शब्द हा आमच्यासाठी अंतिम शब्द असेल. त्यांचा जो आदेश येईल त्याच पद्धतीने आम्ही काम करू. आणि मी प्रास्ताविकामध्ये एवढं सांगतो की पुढे 1-2 म्हणजे 15-20 महिन्यावर निवडणूक आहेत, जे मालक सांगतील तेच ह्या प्रभाग 4 मध्ये होईल, एवढं तुम्हाला शब्द देतो.
प्रभाग क्रमांक 4चा सर्वांगीण विकास करण्यासाठी भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख यांचं मोठं योगदान आहे असं म्हणत माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी पुढील काळात देखील भाजपाच्या उमेदवारासोबत खंबीरपणे साथ देण्याची ग्वाही दिली.
या प्रभागातनं जेव्हा 2017 मध्ये मालकांनी आपल्यासमोर मतदान मागायला आले होते, त्यावेळेस एक विश्वास मालकांनी आपल्याला दिलं होतं की या प्रभागाचं जे काही आत्ताचं अवस्था आहे आणि जे काही विकास कामामध्ये मागास राहिलेलं होतं त्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही, या विश्वासाने आपल्याकडं मालकांनी मतदान मागितलं होतं. आणि वंदनाताईंच्या माध्यमातून, भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व प्रत्येक कार्यकर्ता या प्रभागातनं ज्या पद्धतीने पाठपुरावा करताय, मालकांचं खरंच या ठिकाणी आपल्याकडं झुकतं माप म्हणलं तरी भाव ठरणार नाही. कारण माझ्या प्रभागापेक्षा जास्त निधी, मला स्वतःला अभिमान वाटतंय की या भागातले अजित भाऊ ज्यांनी सांगितलं की प्रभाग 2 मधनं ते जेवढं निधी भेटतंय त्याच्यापेक्षा जास्त निधी आम्हाला भेटलाय. मला सुद्धा अभिमान वाटतंय की मालकांनी आपल्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी झुकता माप देऊन आपल्या कष्टातले असलेले लोकांचं जीवन सुखद व्हावं यासाठी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निधी दिलेला आहे.
याप्रसंगी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.